ह्या Dipti Prashant Vlog ह्या चॅनलच्या लाईव्हमध्ये स्वागत करतो. आपण ह्या चॅनलवरती आता सध्या जे चालू होणार आहे बिग बॉस, त्याचा आपण रिव्ह्यू वगैरे करणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्टची आहे, बऱ्यापैकी आपण तुम्ही सपोर्ट करताय या चॅनलला. चॅनल नवीनच आहे तरी पण चांगले व्हिडिओला व्ह्यूज वगैरे आहेत, शॉर्टला व्ह्यू आहेत. तर इथून पुढे तुम्ही जेवढं सपोर्ट करणार तेवढं आपल्याला जास्त प्रेरणा मिळणार आहे आणि तेवढे तुमच्यासमोर जेन्युअन रिव्ह्यू आम्ही घेऊन येणार आहोत. तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा. आपल्याकडं आता 2च दिवस राहिलेत. आता 22 तारीख ऑलमोस्ट आता धरायला चालेल व उद्याच आणि परवाचाच दिवसमध्ये आहे. 24 तारीखपासून आपलं बिग बॉस हिंदी सीझन 19 चालू होतं आहे. तर नवीन जे पण कोण आपल्या चॅनलला जोडतील त्यांच्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट चांगला मिळेल आणि तुम्हालाही ते बघायला छान वाटेल की रिव्ह्यू आपण फक्त हिंदी जरी असले तरी त्याचे रिव्ह्यू आपण मराठीमधूनच करणार आहोत. जे पण एपिसोड होतील, जे पण कंटेस्टंट वगैरे जे असतील त्यांच्याबद्दलची मतं किंवा जे पण असणार आहे ते आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. फक्त याच्यासाठी सर्वात जास्त गरजेचं आहे की तुमच्या सपोर्टची, आणि तो सपोर्ट तुम्ही जेवढं आतापर्यंत प्रेम करत आला आहात, सबस्क्राईब करत आला आहात, लाईक करत आला आहात, तसं हे चॅनल नवीन आहे आपलं, पण ह्या नवीन चॅनललाही चांगला तुमच्याकडून सपोर्ट मिळतोय. तर हाच सपोर्ट तुम्ही कंटिन्यू करावा आणि जे पण नवीन व्हिडिओ इथून पुढे येतील, मोस्टली आपण आता या चॅनलवरती रिव्ह्यूचेच व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत किंवा लाईव्ह रिव्ह्यू वगैरे असणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर जेवढं तुम्हाला पॉसिबल होईल तेवढा सपोर्ट करा व्हिडिओला. आणि जे पण कोण नवीन असतील, ज्यांनी व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी चॅनलवरती व्हिडिओ जे आहेत ते जाऊन बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. त्याच्यानंतर व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रांपर्यंत शेअर करा, तेवढे जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी तुमच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. आणि जे पण नवीन आता लाईव्हला जॉईन होत आहेत, जे आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हिंदी बिग बॉस सीझन 19चे रिव्ह्यू आपण ह्या चॅनलवरती करणार आहोत, ते तुमच्यापासून मिस नाही झाले पाहिजेत. आणि जे पण नवीन आता जे कोण लाईव्हला जॉईन झाले त्यांनी सर्वात पहिलं लाईक करा. आणि तुमच्यापर्यंत आता आपण 2च दिवस राहिलेले आहेत, हिंदी बिग बॉस सीझन 19 येतोय. आपण त्याच्यात जे एक्सपेक्टिंग ज्यांची खूप जास्त चर्चा आहे, ज्या नावांची जे ऑलमोस्ट कन्फर्म होत आहेत, थोडंसं एक दोन म्हणजे कन्फर्म ज्यांचे कन्फर्म जे नावं मिळाले आहेत, असं नाही की कुठूनही उचलून तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत, ज्यांचे कन्फर्म होण्याची पॉसिबिलिटी 90%पेक्षा जास्त आहे अशाच कंटेस्टंटचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामध्ये मराठीही बिग बॉस चालू होण्याची शक्यता आहे, तर तेही तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलेलो आहोत. ह्या आपल्या चॅनलवरती शॉर्टच्या माध्यमातून व्हिडिओ आहेत. ॲक्ट रायडरचेही मे बी त्याचे रुमर चालू आहे की तो येऊ शकतो मराठी बिग बॉसमध्ये, पण ते मराठी बिग बॉसचा विषय नंतर आहे. सध्या आता महत्त्वाचा विषय आहे तो हिंदी बिग बॉस सीझन 19 चालू होतो आहे. आणि हिंदी बिग बॉस सीझन म्हटल्यानंतर किती मोठा धमाका असतो <coughs> हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तर त्याचे रिव्ह्यू मिस होऊ नयेत याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे पण कोण आता लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी लाईव्हला लाईक करा, जेणेकरून आम्हाला कळेल की आम्ही जे व्हिडिओ किंवा जे पण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे ते तुम्हाला आवडतं आहे की नाही. दुसरी गोष्ट, तुमचे पण काही मतं असतील किंवा काही असतील तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून विचारू शकताय. आणि सर्वात महत्त्वाचं हे लाईव्ह जे आहे, जे 2 दिवसामध्ये हिंदी बिग बॉस सीझन 19 चालू होणार आहे, त्याचे आपण रिव्ह्यू तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर हे रिव्ह्यू तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सर्वात महत्त्वाचं. आणि जर सबस्क्राईब केला तर तुम्हाला आपण जसा हिंदी बिग म्हणजे एपिसोड संपणार तसंच आपण तुमच्याशी लाईव्हमध्ये जोडणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय, आपला टीव्हीचा आणि आपला आमचा लाईव्हचा टाईम ऑलमोस्ट सेम असेल, त्यामुळे तुम्हाला टीव्हीसोबतच ज्या पण एपिसोडमध्ये जे पण इंटरेस्टिंग जे पण घडलं असेल ते सर्वात पहिलं आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्याच्यानंतर जे पण काही अफवा असतील किंवा काही असतील याच्यामध्ये क्लॅरिटी आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं जास्त गरजेचं आहे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं. आणि जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करणार तेव्हाच तुमच्यापर्यंत आमच्या जेव्हा आम्ही लाईव्ह येऊ किंवा जेव्हा आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळणार. जे कोण लाईव्ह करतील, जे आपले व्हिडिओ वगैरे बघणार आहेत त्यांना कदाचित फीडमध्ये येईल, पण ते कदाचित ती न्यूज खूप जुनी झाली असेल किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल क्लॅरिटी मिळाली असेल त्यावेळेला ती व्हिडिओ न्यूज तुमच्यापर्यंत येणार आहे. त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे की तुम्ही पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हिंदी बिग बॉस सीझन 19मध्ये ज्या गोष्टी घडणार आहेत त्याच्या लेटेस्ट अपडेट सर्वात पहिलं आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील आणि गॅरंटेड असणार आहेत. असं नाही की कोणत्या अफवा पसरवणार आहोत आम्ही. जास्तीत जास्त म्हणजे जे पण तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येणार आहोत ते 90-95% ॲक्युरेसी असणाऱ्याच बातम्या किंवा त्या रिलेटेड अपडेट्स आहेत त्या घेऊन येणार आहोत. याच्यासाठी बाकी यूट्यूबरसारखे आम्ही व्हिडिओ नाही आणलेत की हा येणार आहे, तो येणार आहे किंवा कोणी येणार आहे. जे पण जेन्युअन न्यूज आहेत, जेन्युअन येणारे कंटेस्टंट आहेत, ज्यांची पॉसिबिलिटी आहे, अशाच आम्ही कंटेस्टंटचे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही तेही बघू शकता. पण थोडंसं लाईक कमी पडत आहेत, प्लीज गाईज लाईक करा, जेणेकरून आम्हालाही तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन यायला मजा वाटेल, एक आनंद होईल.
तर जे पण आता थोडेसे लाईक कमी आहेत, फक्त एकच लाईक आहेत, जवळ 50 एक लोक बघतायत लाईव्ह, पण लाईक मात्र एक आहे. डबल टॅप करून तुम्ही लाईक करू शकताय. तर आणि जे पण कोण नवीन आहेत त्यांनी सर्वांना माझी एक हंबल रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब केलात की तुम्हाला सर्वात पहिलं नोटिफिकेशन येईल, आम्ही व्हिडिओ असेल किंवा आम्ही लाईव्ह आल्यानंतर. त्याच्यासाठी गाईज प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, या नवीन चॅनलवरती आपण हिंदी बिग बॉस सीझन 19चे रिव्ह्यू घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी. प्रत्येक कंटेस्टंटविषयी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि त्याच्यासाठी जास्त गरजेचं आहे जे बिग बॉस शोचे लवर आहेत, ज्यांना बिग बॉस आवडतं त्या लोकांनी 100% चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत आमच्या दैनंदिन जीवनातले छोटे छोटे किस्से पण आम्ही या यूट्यूब या चॅनलवरती अपलोड करत असतो, तेही तुम्हाला बघायला खूप मजा येईल. याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं. सबस्क्राईब केला तर त्याचं बेनिफिट तुम्हालाच मिळणार आहेत, कारण जेव्हा पण आपण लाईव्ह येणार, जेव्हा पण आपले व्हिडिओ येणार, जेव्हा बिग बॉसमधील काही घरातल्या न्यूज येतील त्या सर्वात पहिल्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ह्याच्यासाठी गरजेचं आहे तुम्ही लाईक करणं व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला ते तुमच्या फीडमध्ये दिसतील. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं आणि आम्हाला सपोर्ट करणं. ठीक आहे, तर मित्रांनो आपण भेटू लवकरच. आता 1-2 दिवसानंतर आपण डेली स्वरूपात भेटणार आहोत, कारण लेटेस्ट अपडेट आम्ही घेऊन येणार आहोत बिग बॉस सीझन 19च्या, म्हणजेच हिंदी बिग बॉस सीझन 19 हा जास्त वेळ नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, मला आता न्यूज आल्याच असतील तर आपल्याला हिंदी बिग बॉस सीझन 19 हा जिओ हॉटस्टारला बघायला मिळणार आहे. साधारण म्हणण्यापेक्षा 9 वाजता तुम्हाला जिओ हॉटस्टारवरती बघायला मिळेल आणि कलर्सवरती तुम्हाला साधारण 10:30 वाजता, सॉरी 10:30 वाजता हा तुम्हाला एपिसोड बघायला मिळेल. पण जसं आता आमचं प्लॅन चाललं आहे की मोस्टली जेव्हा एपिसोड चालू असेल तेव्हा तुम्हाला त्या अपडेट देणं, त्याच्या आधी जर काही न्यूज आले असतील तर त्याच्यावरती काही ज्या पण क्लिअरिटी असेल ते टाकणं. तर महत्त्वाचं आहे की तुम्ही गाईज सपोर्ट करणं चॅनलला. नवीन चॅनल आहे, प्लीज सपोर्ट करा. सबस्क्राईब खूप कमी आहेत आपल्या चॅनलला. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर आम्हाला इथे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मजा येईल, एक आनंद वाटेल. पण ह्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आताही लाईव्हला ऑलमोस्ट 20 एक लोक लाईव्ह आहेत, पण फक्त लाईक 2 आहेत. ही थोडीशी चिंगोसगिरी आहे. तर मित्रांनो प्लीज लाईक करा आणि चॅनलला जर कोण नवीन असतील, जे कोण लाईव्ह फीडमध्ये जे बघतायत त्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हालाही मजा येईल तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायला.
आणि सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल, जे कोण नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपले अजून चॅनल नवीन आहे, एक 15 दिवसापूर्वीच आपल्या चॅनलची सुरुवात झालेली आहे, तर थोडेसे अजून सबस्क्रायबर कमी आहेत, पण ह्या हिंदी बिग बॉस सीझनच्या एंडला जास्तीत जास्त एक साधारण आमची अपेक्षा आहे की 10,000 सबस्क्रायबरचा टप्पा आम्ही पूर्ण करू, जे तुम्हीच करून देऊ शकताय. तुम्ही सपोर्ट जर केला तर 10,000 काय लाख सबस्क्रायबरवर होणंही कठीण नाही आहे, तर ते तुम्ही प्लीज सपोर्ट करा. आणि तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत दररोज हिंदी बिग बॉस सीझनचे रिव्ह्यू, तर प्लीज गाईज मिस करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच. Thank you so much, good night.